नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना आज ग्राम जयंतीच्या म्हणजेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर प्रकरण पहिलं यातील दोन चलातील रेषीय समीकरण सराव संच 1.4 यामधील पहिलं गणित खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यामधील दुसरं गणित, पहिलं गणित आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. दुसरं गणित 10 छेद एक्स अधिक वाय अधिक 2 छेद एक्स वजा वाय बरोबर आहे 4 आणि 15 छेद एक्स अधिक वाय वजा 5 छेद एक्स वजा वाय बरोबर आहे ऋण 2. तर हे दोन्ही गणित पहिल्यांदा एका खाली एक मांडून घ्यायचे व त्यांना क्रमांक द्यायचा. 10 छेद एक्स अधिक वाय अधिक 2 छेद एक्स वजा वाय बरोबर आहे 4. हे आहे समीकरण क्रमांक 1 आणि 15 छेद एक्स अधिक वाय वजा 5 छेद एक्स वजा वाय बरोबर आहे ऋण 2. ही आहे समीकरण क्रमांक 2. मित्रांनो, पूर्वी तुम्हाला कल्पना दिलेली आहेच, तरी सुद्धा अजून एकदा सांगतो. या ठिकाणी छेद जो आहे, छेद कुठे आहे? या ठिकाणी चल जो आहे, चल हा छेदस्थानी आहे आणि इथं एक्स अधिक वायच्या रूपामध्ये आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर ह्या चलाबद्दल आपल्याला नवीन एक चल गृहीत धरावं लागते. आता चलांची किंमत कशी धरायची गृहीत? एक्स अधिक वाय, 15 छेद एक्स अधिक वाय हा आणि इथं 5 छेद एक्स वजा वाय. मग ह्या एक्स अधिक वाय बद्दल आणि ह्या एक्स वजा वाय बद्दल एक आपण नवीन चल गृहीत धरू. कोणतं? यम. समजा 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर आहे यम व 1 छेद एक्स वजा वाय बरोबर आहे एन मानू. अशा प्रकारे आपल्याला नवीन एक चल गृहीत धरावं लागते, कारण आपला छेद मूळ जो चल आहे तो आपल्याला छेदामध्ये दिलेला आहे. त्यामुळं छेदामध्ये असल्यामुळं या घातांकाची कोटी किती आहे? ऋण 1 आहे. आणि आपल्याला या दोन चलामध्ये सरळ रेषीय समीकरणामध्ये याचं रूपांतर करण्यासाठी नवीन चल गृहीत धरून नवीन जो चल आहे तो चल याच्यामध्ये ठेवला तर आपल्याला या समीकरणाचं रूपांतर दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये होते. ते बघा कसं, आता 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर आहे एम, म्हणून आता हे समीकरण काय झालं? आता 10 10 गुणिले 1 छेद x अधिक y, 1 छेद x अधिक y ची किंमत आहे m, म्हणून हे झालं आता 10m अधिक 2n बरोबर आहे 4. हे झालं समीकरण क्रमांक 3. आणि दुसरं समीकरण कसं झालं बघा, 15m वजा 5n बरोबर आहे ऋण 2. हे आहे समीकरण क्रमांक 4. तर या ठिकाणी 10m अधिक 2n बरोबर आहे 4 आणि 15m वजा 5n बरोबर आहे ऋण 2. हे दोन समीकरण नवीन तयार झाले. याला क्रमांक दिला आपण क्रमांक 3 आणि क्रमांक 4 असे दोन क्रमांक दिले. आता त्याला सोडवायचं कसं, तर या ठिकाणी 10 आहे m चा सहगुणक आणि इथं m चा सहगुणक आहे 15. एक तर पहिल्या समीकरणाला 15 ने गुणा किंवा दुसऱ्या समीकरणाला 15, पहिल्या समीकरणाला 15 ने गुणा आणि दुसऱ्या समीकरणाला 10 ने गुणा, किंवा पहिल्या समीकरणाला n चे सहगुणक समान होण्यासाठी 5 ने गुणा किंवा n चे सहगुणक 5 ने गुणा आणि चौथ्या समीकरणाला 2 ने गुणा. आपण तिसऱ्या समीकरणाला 5 ने गुणू आणि चौथ्या समीकरणाला 2 ने गुणू. समीकरण 3 ला 5 ने गुणू व हे नंतर गुणू घेऊ. समीकरण 3 ला 5 ने गुणू, मग 5 गुणिले 10m अधिक 5 गुणिले 2n बरोबर आहे 5 गुणिले 4. तर 5 गुणिले 10 5 10 50m अधिक 5 दोन्ही 10n बरोबर आहे 5 चोक 20. हे झालं समीकरण क्रमांक 5. आता समीकरण 3 ला आपण 5 न गुणलं, आता समीकरण 4 ला किती न गुणून घ्यायचं, 2 न गुणून. समीकरण 4 ला 2 ने गुणू, 2 गुणिले 15m वजा 2 गुणिले 5n बरोबर आहे 2 गुणिले ऋण 2. या ठिकाणी 15 दोन्ही 30 एम वजा 5 दोन्ही 10 एन बरोबर आहे बे दोन्ही 4, तर ऋण 4. हे आहे समीकरण क्रमांक इथं 5 झालं, किती राहिलं आहे 6. आता समीकरण 5 आणि 6 यामध्ये बघा n चे सहगुणक समान झाले, दोन्ही n चे सहगुणक समान झाले आहेत. मग अशा वेळेस इथं अधिक 10 एन आहे आणि इथं वजा 10 एन आहे. इथं दोन्ही चलांचे सहगुणकाचे चिन्ह कसे आहेत, भिन्न आहेत. मग यावेळेस अशा वेळेस काय करायचं, दोन्ही समीकरणांची बेरीज करून घ्यायची, म्हणजे या दोन्ही चलांचं काय होईल इथं निरसन होईल. म्हणून समीकरण 5 व 6 यांची बेरीज करू.
नळ बंद करा. फोन करू नका चालू. काढ जड
50 एम अधिक 10 एन बरोबर आहे 20 अधिक 30 एम
बंदच करणार नाही.
वजा 10 एन बरोबर आहे ऋण 4. या दोघांची या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. 0 आणि 0 0, 5 आणि 3 8, म्हणजेच 80 एम अधिक 10 एन वजा 10 एन याचं लोप पावले या ठिकाणी बरोबर आहे. 20 मधून 4 गेले म्हणजे 0 मधून 4 गेले, 10 मधून 4 गेले, 6 राहिले, इथं आला 1, 1 मधून इथे 0, 1 मधून 0 वजा झाला 1, म्हणजेच 16. म्हणून एम बरोबर आहे 16/80, गुणाकाराचा 80 भागाकारामध्ये गेलं, 16 1 16, 16 पंचे 80, म्हणून एम बरोबर आहे 1/5. आता एम बरोबर 1/5 ही किंमत कुठे ठेवायची आता? ही किंमत समीकरण एक तर समीकरण 3, 4, 5, 6 कुठेही ठेवू शकता, त्यातल्या त्यात सोपा आहे समीकरण क्रमांक 3, म्हणून 3 मध्ये ठेवू. ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू.
मग समीकरण क्रमांक 3 लिहून घ्यायचं. 10m अधिक 2n बरोबर आहे 4. m च्या ऐवजी m बरोबर 1/5 ही किंमत ठेवायची,
तू असं स्पष्ट बघत राहिलं, तोंडाकडे बघत बोलत होतो.
म्हणून 10 गुणिले 1/5 अधिक 2n बरोबर आहे 4.
कोणता टाइम होता?
5 1 5, 5 2 10, म्हणजेच 2 अधिक 2n बरोबर आहे 4. म्हणून 2n बरोबर आहे 4 वजा 2, म्हणून 2n बरोबर आहे 2, म्हणून n बरोबर आहे 2/2, म्हणून बे एक बे बे एक बे, n बरोबर आहे 1. आता m आणि n यांच्या किमती आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत, परंतु आपल्याला मूळ समीकरणामध्ये कोणाच्या किमती काढायच्या होत्या? x आणि y च्या किमती काढायच्या होत्या, परंतु आपल्याला या ठिकाणी m आणि n च्या किमती प्राप्त झाल्या आहेत. M आणि n च्या किमती प्राप्त करणं हे आपलं गणित सोडवणं नव्हे, पूर्ण गणित सोडवणं नव्हे, तर इथपर्यंत आपलं अर्धवट गणित झालेलं आहे. आता हे m आणि n च्या किमती आपण काय गणित धरलं होतं? m कशाबद्दल गणित धरलं होतं? 1 छेद x अधिक y बरोबर m धरलं होतं व 1 छेद x वजा y बरोबर आहे n गणित धरलं होतं. आता ह्या प्राप्त झालेल्या किमती या ठिकाणी आपल्याला ठेवायला लागतील, परंतु 1 छेद x अधिक y बरोबर आहे m. आता 1 छेद x अधिक y ची किंमत m आहे, म्हणून आता निघालेली m ची किंमत आपण या ठिकाणी ठेवूया. म्हणून 1 छेद x अधिक y बरोबर आहे 1/5. 1/5 ही m ची किंमत आहे. आता या गणिताला सोडवल्यानंतर काय होईल? 5 गुणिले 1 5 बरोबर आहे x अधिक y बरोबर चिन्हाच्या इकडे तिरकस गुणाकार झाला. जेव्हा दोन अपूर्णांक एकमेकांच्या समोर असतात आणि दोघांच्या मध्ये बरोबर चिन्ह असते तेव्हा त्यांचा काय करायचा असतो? तिरकस गुणाकार करायचा असतो. 5 गुणिले 1 5 आणि 1 गुणिले x अधिक y यांचा गुणाकार म्हणजेच x अधिक y. म्हणून हे आपल्याला समीकरणाच्या रूपामध्ये आपण मांडून घेऊ. x अधिक y बरोबर आहे 5, हे आहे आपलं समीकरण क्रमांक 5 6, याला देऊ नंबर क्रमांक 7. तसेच तसेच काय गृहीत धरलो आपण अजून 1 छेद x वजा y बरोबर आहे n, आणि n ची किंमत किती निघाली आपल्याला या ठिकाणी n बरोबर आहे 1, म्हणून 1 छेद x वजा y बरोबर आहे 1. इथं सुद्धा तिरकस गुणाकार झाला, 1च्या खाली काही नाही म्हणजे काय असतो 1 असतो. x वजा y गुणिले 1 1 आणि 1 गुणिले 1 1, म्हणून x वजा y बरोबर आहे 1. हे झालं समीकरण क्रमांक 6, 7, 8. तर अशा प्रकारे आपण इथं आपल्याला नवीन दोन समीकरण प्राप्त झाले. हे दोन समीकरण सोडवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी x आणि y ची किंमत निघते. तोपर्यंत तुम्ही नोंद करून घ्या, लागलीच हे मिटून मी आता इथे हे समीकरण सोडवतो. तर या ठिकाणी x अधिक y बरोबर 5 आणि x वजा y बरोबर आहे 1 हे दोन नवीन समीकरण आपल्याला मिळाले होते. तर आपल्याला या दोन समीकरणांना कसं सोडवावं लागेल, एकतर या दोन समीकरणांची बेरीज करायची किंवा एकतर वजाबाकी करायची. बेरीज केल्याने काय होते, या दोन्ही y चं निरसन होते आणि वजाबाकी केलं तर दोन्ही x चं निरसन होते. आपल्याला दोन्ही प्रकारे हे गणित सोडवता येते. तर आपण याची बेरीज करू. समीकरण 7 व 8 यांची बेरीज करू. x अधिक y बरोबर आहे 5 अधिक x वजा y बरोबर आहे 1. यांची बेरीज करायची. x आणि x एकूण किती x झाले, 2x अधिक y वजा y याचे निरसन झालं आणि 5 आणि 1 6, म्हणून x बरोबर आहे 6/2. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक 6, म्हणून x बरोबर आहे 3. ही किंमत समीकरण 7 मध्ये ठेवा किंवा समीकरण 8 मध्ये ठेवा. समीकरण 7 मध्ये
मला बनवायचं आहे.
ठेवू. समीकरण 7 काय आहे? x अधिक y बरोबर आहे 5. मग x च्या ऐवजी किती ठेवायचं आता? 3 ठेवायचं. 3 अधिक y बरोबर आहे 5, म्हणून y बरोबर आहे 5 वजा 3, म्हणून y बरोबर आहे 2. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे x आणि y च्या किमती आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. म्हणून x, y बरोबर आहे 3, 2 ही समीकरणाची उकल आहे. अतिशय सोपं असं गणित आहे. पहिल्यांदा गणिताला मांडून घेतलं आणि ही स्टेप महत्वाची आहे. 1 छेद x अधिक y बरोबर आहे m आणि 1 छेद x वजा y बरोबर आहे n. इथं कोणताही सहगुणक असू द्या, आपल्याला 1 छेद x अधिक y हे असंच घ्यायचंय आणि त्यानंतर घेतल्यानंतर मग इथं काय झालं, 10m अधिक 2n असे दोन नवीन समीकरण आपल्याला मिळाले. 15m वजा 5n आणि 10m अधिक 2n असे दोन समीकरण मिळाले आणि ह्या दोन समीकरणाला सोडवल्यानंतर आपल्याला m आणि n च्या किमती निघाल्या आणि निघालेल्या m आणि n च्या किमती ह्या ठिकाणी जर ठेवल्या, 1 छेद x अधिक y बरोबर m व 1 छेद x वजा y बरोबर n या ठिकाणी ठेवल्यानंतर नवीन दोन समीकरण मिळाले, x अधिक y बरोबर 5 आणि x वजा y बरोबर 1. हे दोन समीकरण सोडवल्यानंतर आपल्याला x आणि y च्या किमती म्हणजेच मूळ चलाच्या किमती प्राप्त झालेल्या आहेत. धन्यवाद.